नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि Vikasवर. अ, मी जे काही दिव्यांगांसाठी काम करतो किंवा अ, नंदनवन प्रकल्प चालवतो, तर बरेच लोक मला माझ्या नावाच्या पुढे प्रत्येक वेळी पाहतात की विशेष शिक्षक. तर हा जो विशेष शिक्षक जे माझ्या मागे माझी एक विशेष ओळख झालेली आहे, अ, ती या विशेष वास्तूमुळे खरं तर. अ, तर मी आज आलेलो आहे अ, प्रबोधिनी ट्रस्ट संचलित अ, जे प्रबोधिनी टीचर्स ट्रेनिंग सेंटर होतं. मी अ, मागे एका व्हिडिओमध्ये म्हटलंच आहे की माझ्या विशेष शिक्षणातल्या माझ्या गुरु आदरणीय सौ रजनीताई लिमये यांच्याकडे मी विशेष शिक्षणाचं शिक्षण घेतलं आणि त्यावेळी बाईंनी मला एक कानमंत्र दिला होता, तो असा की एक तर विशेष शिक्षणामध्ये कुणी येत नाही, आलं तर ते टिकत नाही आणि टिकलं तर ते प्रामाणिकपणे काम करत नाही. आणि ह्या तीनही गोष्टी माझ्या मनावरच नव्हे तर अगदी माझ्या अ, मेंदूमध्ये त्या अशा फि फिक्स झालेल्या आहेत की जोपर्यंत मी आहे, माझं आयुष्य आहे, तोपर्यंत मी या विशेष मुलांसाठी काम करणार आहे आणि ते प्रामाणिकपणे करणार आहे. अ, तर हा वेगळा विषय होईल, पण मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही पाहाल की माझ्या पाठीमागे अतिशय अगदी मोठ्या मोठ्या व्यक्तींचे अ, फोटो लावलेले आहेत. अ, ह्या फोटोपैकी एकही असा फोटो नसेल की ज्यांना तुम्ही ओळखत नाही, परंतु मी जे या व्हिडिओच्या अगोदर तुम्हाला जो फोटो दाखवला होता त्या म्हणजे माझ्या गुरु आदरणीय सौ रजनीताई लिमये अ, यांच्या मी माझ्या ट्रेनिंग सेंटरमध्ये आलेलो आहे. अ, इथे अनेक लोकांना मी भेटलो. अ, विशेष म्हणजे अनेक त्यावेळीचे माझे काही शिक्षक इथे आहेत. अ, मी विद्यार्थ्यांना भेटलो. खरं तर त्यावेळेचे विद्यार्थी आणि ह्या वेळेचे विद्यार्थी यात मला बिलकुलही असा अ, फरक जाणवला नाही, कारण ऑटिझम असेल, डाऊन सिंड्रोम असेल, सेरेब्रल पाल्सी अ, मुलं असतील, ह्या सगळ्या मुलांच्या ज्या समस्या आहेत त्या सर्वीकडे सेमच असतात आणि त्यामुळं जरी मूल बदललं तरी आम्हाला आमच्यासाठी येणारं प्रत्येक मूल हे विशेष मूल असतं. अ, तर मी अ, तुम्हाला अ, दाखवू इच्छितोय की मला त्यावेळी आम्हाला एक विषय होता, अ, कुटुंब आणि समाज. कुटुंब म्हणजे काय किंवा विशेष मूल म्हणजे काय, त्या मुलावर कुटुंबाचा होणारा परिणाम, त्या मुलां कुटुंबावर त्या मुलाचा होणारा परिणाम, समाज, अशा अनेक गोष्टींचा जो उलगडा, जे काही मार्गदर्शन केलं त्या माझ्या गुरु आदरणीय सौ कुलकर्णी मॅडम.
ते मी राजश्री कुलकर्णी, प्रबोधिनी ट्रस्ट संचलित प्रबोधिनी शिक्षक प्रशिक्षण केंद्रामध्ये मी यांनी सांगितलं तसं की रिहॅबिलिटेशन ऑफ हँडिकॅप असा एक मेन सब्जेक्ट होता, तो मी शिकवत होते. आणि विकी विका विकीच म्हणते मी त्याला, कारण आमचा विद्यार्थी आहे तो. खरं त्याचं नाव विकास गोगरे असलं तरी आम्ही विक मी विकीच म्हणते. तर आमचा जेव्हा विक विकीनी ॲडमिशन घेतली तेव्हा नेमका डी एड कोर्स हा दोन वर्षाचा झाला होता आणि त्या पहिल्या बॅचचा म्हणजे दोन वर्षाची जी पहिली बॅच आहे त्याच्यात तो विद्यार्थी होता आणि थोडासा खोडकरच होता तो. आणि त्याला मी थोडीशी रागवायची आणि पण त्याचा खडतर प्रवास म्हणजे आम्हालाही वाटलं नव्हतं की त्यांनी खडतर जे त्याचं जीवन आणि त्याच्यातनं स्वतःला एवढं पुढे आणलं त्याबद्दल म्हणजे आता आम्हाला तेव्हा नव्हतं वाटत, पण आता इतका अभिमान वाटतो की विकास गोगरे आणि त्याला आमच्या संस्थेतर्फे आमच्या बाईंच्या नावाने म्हणजे त्याचे ज्या गुरु आहेत रजनीताई लिमये यांच्या नावाने आम्ही त्याला पुरस्कार पण दिलेला आहे संस्थेने. तर त्याचा असा खडतर प्रवास आणि आम्ही सगळ्यांनी जवळून पाहिला, त्यांनी त्याच्याशी आम्ही संवाद साधत होतो मधून, म्हणजे असं त्याच्याशी नातं तुटलं नाही आमचं. आणि त्यांनी त्याचं म्हणतात चीज करून दाखवलं असं म्हटलं जातं मराठीमध्ये, तसं त्यांनी त्याच्या आणि तो दिव्यांगांच्या बाबतीत अगदी आम्ही म्हणतो पूर्ण त्यांच्या लेव्हलपर्यंत त्यांच्या पातळीपर्यंत जाऊन तो शिकवतो आणि त्यांच्यात समरसून जातो की इव्हन आम्ही पण कधी कधी नाही होऊ शकत, त्यांनी ते करून दाखवलं, याच्याबद्दल आम्हाला नक्कीच अभिमान आहे.
नमस्कार, मी कल्पना वाघमारे, श्रीमती सुनंदा प्रबोधिनी ट्रस्ट संचलित श्रीमती सुनंदा केले विद्या मंदिर या शाळेची मुख्याध्यापिका आहे. आणि हा विकी सर म्हटलं ना तर तेव्हा आमच्या वर्गामध्ये, मी तेव्हा वर्ग शिक्षिका होती, तेव्हा ते वर्गामध्ये पाठ घ्यायला यायचे आणि पाठ घेताना त्यांना जे काही मार्गदर्शन केलं आज ते त्यांच्या बोलण्यातून मला जाणवत आहे की खरंच आपण केलेलं काहीतरी मार्गदर्शन त्यांनी वास्तव जीवनामध्ये आणण्याचा त्यांनी खूप छान प्रयत्न केला आणि आज चांगल्या प्रगतीपथावर ते चांगल्या पद्धतीने ह्या स्पेशल मुलांसाठी काम करत आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देते. त्यांच्या अंगी एक कला आहे, मला ती आठवली की अनुभव म्हणण्यापेक्षा मी एक त्यांची कला सांगते की ते खूप सुंदर असं नृत्य सादर करतात आणि अतिशय ती कला इतकी छान आहे ना की त्यांच्याकडे बघितल्यावर आम्हाला त्याची आठवण येते. कारण इथे असताना सुद्धा ते त्या गोष्टीला जास्ती प्राधान्य देत देत होते. शिक्षण घेताना सुद्धा त्यांनी ती कला सोडलेली नाही, त्यांनी जोपासली आतापर्यंत. तर मी हा कलेचा एक भाग त्यांच्या अंगी आहे आणि तो खूपच अतिशय सुंदर आहे, त्यांनी असाच पुढे चालू ठेवावा.
धन्यवाद मॅडम. खरं तर खूप छान वाटतं की आयुष्यामध्ये मागे वळून बघताना किंवा आपण जेव्हा आयुष्यामध्ये काम करत असतो, मग ते काम कुठलंही असो, अगदी छोटी गोष्ट असेल, परंतु चांगलं काम करत असताना जेव्हा आपल्याला प्रत्येकाला आपल्याला एक कौतुकाची थाप हवी असते आणि ती थाप जर आपल्या घरच्यांकडूनच जर मिळत असेल तर यापेक्षा भाग्यवान असं कोणी नाही. मला खूप छान वाटलं. पुन्हा एकदा मी माझ्या जुन्या आठवणींमध्ये रमलो आणि इथे आल्यानंतर का कुणास ठाऊक जेव्हा ह्या वास्तूमध्ये पाऊल ठेवलं आणि बाईंचा फोटो पाहिला, आपोआपच डोळ्यातून अश्रू आले. कारण ईश्वराने प्रत्येकाला आपलं आपलं आयुष्य दिलेलं आहे आणि ते आयुष्य घडवत असताना, ते आयुष्य बनवत असताना अनेक लोकांचं आपल्याला सहकार्य मिळतं. आज खरं तर या पवित्र वास्तूमुळेच आज माझी समाजामध्ये एक ओळख निर्माण झाली, तर खूप छान वाटतं. म्हणजे म मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, जी जी काही आपली श्रद्धास्थान आहे त्यातलं एक श्रद्धास्थान म्हणजे माझी शाळा. तर या शाळेला मी भेटलो. खरं तर या शाळेची धूळ कुठेतरी माझ्या माथ्याला लावून मी आज खरंच धन्य झालो असं मला वाटतं. चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.